तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक बद्दल चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज आहे वार बघा तुमच्या शिवानी माझ्या शिवानी आणि पंचवीस जून दोन हजार पंचवीस आणि वार आहे बुधवार. तर बुधवार दिवशी तुम्हाला दर बुधवारी माहिती आहे आपण गणपती बाप्पाला प्रसाद न्यायला लावतो. तर कुठला प्रसाद? बेसनचा लाडू तर आपण घेतो कुठनं? तर संगम चौकात आपल्या भावकीचं दुकान आहे कुठलं, तर न्यू संगम हॉटेल म्हणून, न्यू संगम, हा न्यू संगम. तर आता तिथं चाललोय आपण, तिथं मस्तपैकी लाडू घ्यायचे बेसनाचे. तर कोणासाठी? आपल्या गणपती बाप्पासाठी, बाकी काय नाही. त्यानंतर आपण चाललोय आई जिजाबाईचं दर्शन करायला. त्यातल्या आज मम्मी येणार आहे नगरहून, दादाकडनं जी गेली ती मम्मी, आपण तिथं बर्थडे सेलिब्रेट केलं, मागचा ब्लॉग जाऊन बघा. तर आज आपण करमाळ्यात आपल्या घरी मम्मी येणार आहे परत, म्हणजे पाच सहा दिवस गेली ती तिथं, काय म्हणजे असंच एक प-, पोरगा इथं एक पोरगा तिथं तर जाऊन भेटणारच नाही आपल्या इथं, तर असते मग तिथं भावाला जाऊन भेटणारच रे. तर आता येणार आहेत, आपण त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करणार, केकचा ऑर्डर दिलेला आहे आपण. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले त्याच्या आई जिजाबाईचं दर्शन करायला की मला सुखी ठेव आणि माझ्या सगळे घरच्यांना सुखी ठेव आणि जेवढे आपले मित्र आहे आणि जेवढे सगळे आपले ओळखीचे आहेत, जेवढे आपले मन माझ्या मनाजवळ आहे सगळ्यांना सुखी ठेव. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात. तर तुम्हाला न्यू संगम हॉटेल स्वीट दिसलं तर आता आपण आता प्रसाद घेणार आहे गणपती बाप्पा, जसं तुम्हाला सांगितलं होतं. तर मित्रांनो, दिंडीचा टायमिंग झालेला आहे आता बघा, आपल्या इथं दिंडी वारकरी यायला लागले हळूहळू हळू. तर सगळ्यात भारी माझी ती वारकरी जावं इथं सगळी राहायला वारकरी येतात. आणि त्यातले तर आज बुधवार आहे, तर आपण आता चाललोय गणपती बाप्पाला दर्शन करायला आणि पेढे म्हणजे आपला प्रसाद चढवायला. तर चला मित्रांनो, ही बोर्ड बघा.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तो भाई वजन घट कर, भगो भगो पकी लगी हवा उड़ा भी लगी.
ए,
Hello hello,
Happy birthday to you.
to
Happy birthday to you. Happy birthday to you.
खाएगी मैं Uh
happy birthday mamma.
आ वाह, और
Samara तू खिला दादी को, वो हार्ट खिला, हार्ट खिला, हार्ट खिला, हाँ खिला.
ये ले ये ले. नहीं नहीं नहीं, बस, नहीं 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 नहीं, मेरे को नहीं चाहिए. हम्म, ये खा. बस.
अरे सब खा लिया हार्ट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.